हॅलो, नमस्कार. Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे दीपपूजन म्हणजे आषाढी अमावस्या आणि त्या दिवशी आपल्याकडे दीपपूजन केले जाते किंवा परंपरागत आपण हे दीपपूजन करत आलो आहोत. तर मी पण सकाळी सर्व दिवे, पणत्या, घरातले छोटे मोठे सर्व दिवे जमा केले आणि छानपैकी लख्ख घासून पुसून सुकत ठेवले. तर असं म्हणतात की या दिवशी पूजन केल्याने अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर दिव्यांच्या प्रज्वलनाने घरामध्ये सुखशांती लाभते, तर आयुष्यातील अंधकार दूर होतो आणि आपले हे आयुष्य दिव्यांच्या प्रकाशासारखे उजळते, अशी आपली धार्मिक श्रद्धा आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी केल्याने घरामध्ये ना खूप पॉझिटिव्ह असं आनंदीमय वातावरण निर्माण होतं आणि हे सर्व नकळत आहे ना मुलं ग्रहण करतात व त्यांना आहे ना आपल्या या सणांची माहिती मिळते. त्यांच्या बालमनावरती ते आत्ताच असं कायमचं बिंबलं जातं आणि नक्कीच ते मोठे झाल्यावर आहे ना ह्या गोष्टी जोपासतात. म्हणजे आपण जे सण पूर्वज पहिल्यापासून तिथींप्रमाणे, ऋतूंप्रमाणे त्या त्या ऋतूमध्ये त्या त्या ऋतूला साजतील असे हे सर्व परंपरागत ह्या गोष्टी चालूच राहायला मदत होते. अंधश्रद्धा म्हणून जर आपण ह्या गोष्टी नाही केल्या तर हळूहळू त्या लुप्त पावतील व आपण आपल्या पुढील पिढीला, मुलांना आम्ही दीप अमावस्येला दिवे लावायचो किंवा दिव्यांना पूजायचो अशी म्हणायची वेळ येणार नाही आपल्यावर. म्हणून मला तरी असं वाटतं की आपले सर्व लहान मोठे सण आहे ना आपण आवर्जून केले पाहिजे. माझ्या मुलांना पण माहीत होऊन गेले आता मम्मी हे सगळे सण करतेच आणि मी जर एखाद्या वेळी एखाद्या सणांना थोडी अनुत्साही दिसले ना की ते स्वतःहून म्हणतात, मम्मी आपल्याला हे करायचं नाही का, आज आपण हे करू, आणि असं चुकल्यासारखं होतं. ते बघून मला खूप आनंद होतो. मग म्हणजे आपण जे सण घरात करतो त्याचा मुलांवर पॉझिटिव्ह परिणाम होतो, आनंदाचं वातावरण तयार होतं आणि आपोआपच घरामध्ये मुलं पण यात आपल्याला मदत करतात आणि प्रसन्न वातावरण तयार व्हायला मदत होते. घरातील दिव्यांसोबतच आहे ना कणकीचे दिवे पण बनवले जातात. तर मी पण आज असे कणकीचे पाच दिवे बनवले. तर शास्त्रामध्ये ना कणकीच्या दिव्यांना पण भरपूर म महत्त्व म्हणजे त्यांचं सांगितलेलं आहे. खरं तर या दिव्यांचंच महत्त्व आहे, त्यामुळे बहुतेक जण हे दिवे पण बनवतात. तर मी पण आज हे बनवले आणि त्यांना आहे ना थोडंसं असं सजवलं, जसं आपण बैल पोळ्याला बैलाला कसं सजवतो त्याची त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायचा तो दिवस असतो, म्हणजे त्याच्या आरामाचा दिवस असतो. आपण त्याचे आम्ही आता लहानपणी ना बैलांचे शिंग वगैरे साळायचे, त्यानंतर त्याला ते बेगड लावायचं, पूर्ण बैल सजवायचे, किती छान म्हणजे त्याला त्याचा तो आरामाचा दिवस, त्याचा शृंगार करायचा, म्हणजे त्याच्याप्रती आपली कृतज्ञता आपण व्यक्त करायची असा तो दिवस. तसंच दिव्यांचं पण आहे बघा, आज हे दीपपूजन म्हणजे हा दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस. तर त्यांना पण मी ना असं सजवलं, त्यांचा दिवस म्हणून त्यांना असं थोडं नटवलं. तर मैत्रिणींनो, मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की या दीप अमावस्येला गटारी अमावस्या असं म्हणतात, पण खरं तर हा चुकीचा शब्द आहे. खरं तो शब्द आहे गतहारी आणि त्याचाच नंतर अपभ्रंश म्हणजे गटारी असा झाला. तर अमावस्या अर्थात या दिवसापासून आहे ना श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिन्यात अनेक गोष्टी आहारातून आपण वर्ज्य करतो किंवा त्या सोडल्या जातात. गत आहारी या शब्दाचा अर्थ गत म्हणजे त्याग आणि हारी म्हणजे आहार. आहाराचा त्याग करणे म्हणजे गतहारी. विशिष्ट आहाराचा त्याग करणे आणि या अमावस्येला या गोष्टींची सुरुवात होते म्हणून गतहारी अमावस्या. तर ही दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मनातला अंधार दूर करून दीप प्रज्वलन करायचे असतात. याच दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी आपल्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात होते असं म्हणतात. आपल्या संस्कृतीत येण्या सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा खरा अर्थ समजून घेतला ना तर आपली खरंच खूप उन्नती होईल असं मला वाटतं. आपल्या पूर्वजांनी ना खरोखर खूप विचारपूर्वक असे हे सण उत्सव आहे ना आपल्याला रुजू केलेले आहेत. तर त्यांचं आहे ना आपण पुरेपूर पालन करायला पाहिजे. दिव्यांना पूजण्यासाठी ना हरळीचा पण वापर केला जातो. हरळ पण म्हणजे दिव्यांना वाहतात. तर दुर्वा आहे ना ह्या वंशवृद्धीचे प्रतीक मानल्या जातात, त्यामुळे दुर्वा व्हाव्यात. दिवे देखील आहे ना वंशवृद्धीचेच प्रतीक मानले जातात, म्हणून दुर्वा ह्या वाहिल्या जातात. दिवा, मुलगा, पंथी, कन्या या स्वरूपात आपली ही वंशवृद्धी व्हावी म्हणून यासाठी दुर्वा अर्पण कराव्यात. त्याचप्रमाणे ना पिवळ्या रंगाचे फूल व्हावे. तर पूर्वी ना मी मळ्यात जायची ना तेव्हा माझ्या सासूबाई आहे ना आम्हाला नेहमी म्हणायच्या, पोरींनो येताना आहे ना बाबळीची फुलं आणा. मग आम्ही ना संध्याकाळी दीपपूजन करण्यासाठी ते बाबळीचे फुलं पण आणायचो. पण आता आहे ना कसं बाबळीचे फुलं आहे ना आता मिळत नाही किंवा इकडे गावा गावाकडे राहतात फुलं, त्यामुळं मी जे आपले झेंडूचे फुलं आहेत ना पिवळे पिवळं फुलं हे आवर्जून व्हावं म्हणतात दिव्यांना, तर मी ते वाहिले, ते आणले. आणि आमच्याकडे ना नैवेद्य दाखवतात दिव्यांना. हे जे आहे ना आपल्या गुळाच्या चाणक्या, त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर या पद्धतीने मी अशा गुळाच्या चाणक्या बनवल्या, वरण भात आणि मेथीची भाजी. काही ठिकाणी ना या गुळाच्या चाणक्यांना कापण्या पण म्हणतात, आमच्याकडे याला गुळाच्या चाणक्या असंच म्हणतात. तर आषाढ महिन्यामध्ये ना देवीला आपण महालक्ष्मीला नैवेद्य दाखवतो दर मंगळवारी, तर आम्ही पण या चाणक्यांचाच नैवेद्य बनवून देवीला वरण भात, मेथीची भाजी आणि या चाणक्या असा नैवेद्य प्रत्येक मंगळवारी दाखवत असतो. तर कोणी कोणी खिशी घेऊन पण करतात या चाणक्या, किंवा असं गुळाचं आणि म्हणजे गुळाचं पाणी करून त्यामध्ये पीठ मळून अशा पण बनवल्या जातात. अशा पण छान लागतात किंवा थोड्याशा त्या कडक होतात, त्यात तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकलं ना तरी पण चालतं, पण मी नाही टाकलं. थोडंसं आहे ना सैलसरच पीठ ठेवायचं आणि मस्त अशा या चाणक्या लाटून तळून घ्यायच्या.
याच्यासोबत आहे ना मिरची चटणी पण छान लागते. मुलांना आहे ना तळून ठेवल्यानंतर असं आठवडाभर पण आपल्याला खाता येतात, प्रवासात पण न्यायला खूप छान आणि मस्तच लागतात गुळाच्या चाणक्या. आम्ही लहानपणी ना आईला जेव्हा गुळाचे चाणके बनवायची ना ती तर खूप साऱ्या बनवायला लावायचो, कारण शाळेत डब्याला न्यायला आहे ना ते शिळ्या झाल्या ना की खूप टेस्टी लागायच्या. अशा प्रकारे ना दीपपूजनाच्या अगोदर मी सर्व तयारी करून ठेवली, नैवेद्य बनवून ठेवला, कणकीचे दिवे बनवून ठेवले. पाटावरती ना नवीन असा कपडा अंथरला. त्यानंतर पाटाभोवती छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. दिव्यांचा सण म्हणून छोटासा दिवा किंवा पंती पण काढली मी. तर या प्रकारे छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर सर्व दिवे ना अशा प्रकारे मांडून घेतले. सोबत आहे ना एक मातीची पंती ही आवर्जून पूजावी म्हणतात, त्यामुळे मी मातीची पंती देखील पूजली. तर हे सर्व करताय ना मला जवळजवळ सहा वाजत आले होते. तर मग मी ना सर्व ज्या दिवे आहेत त्यामध्ये वाती वगैरे घालून घेतल्या आणि त्यानंतर मी स्वतः पण साडी नेसले. तर पूजन करायचं म्हटल्यावरती आपली परंपरागत जे साडी आहे त्याशिवाय पूजा आहे ना ही होतच नाही असं मला वाटतं. त्यामुळं मी साडी वगैरे घालून आणि तयार झाले. तुपाच्या वाती घालून आहे ना एक एक करून सर्व दिवे मी प्रज्वलित करून घेतले. तर प्रज्वलित क करायच्या अगोदर आहे ना त्यांचं औक्षण केलं आणि त्यानंतर प्रत्येक दिव्याखाली ना आपण जे त्यांना आसन म्हणतो तर तांदळाचं किंवा अक्षदांचं आसन थोडं थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाहीतर मग ते जे तांदळाचे दाणे आहेत ते तेलकट होतात आणि मग आपण ते पक्ष्यांना पण घालू शकत नाही किंवा ते वाया जातात. त्यामुळे मी थोडे थोडेच घातले आणि त्यावरती दिव्यांना असं आसन तयार करून एक एक दिवा त्यावर स्थापन केला.
आणि त्यानंतर जे आपले कणकेचे दिवे आहेत त्या ते पण प्रज्वलित केले आणि त्या दिव्यांनीच मी सर्व दिव्यांना औक्षण केलं. सर्व दिवे असे स्थापन करून प्रज्वलित करून त्यांना दुर्वा वाहिल्या, त्यानंतर पिवळे फुले वाहिली. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बाबळीची फुलं आहे ना ही वाहिली जातात आवर्जून, तुमच्याकडे असतील ना तर ती नक्की व्हावीत. आणि अशा प्रकारे ना मी सर्व दीपपूजन करून घेतलं. त्यानंतर मी नैवेद्य दाखवला. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा मंत्र म्हटला. त्याचबरोबर दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला बघून नमस्कार हा देखील श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. दिव्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे लहान मुलांचं पण औक्षण करतात, तर त्याप्रकारे मी ना माझ्या मुलाचं पण औक्षण केलं. तर शोन नव्हता, कृष्ण होता, तर त्याचं मी औक्षण केलं. तर तो आहे ना गोड चाणकी खातोय आणि कॅमेऱ्याला बघून आहे ना त्याने ती चाणकी लपवली आहे. <laughs> त्याला गुळाच्या चाणक्या खूप आवडतात, तर त्याचं आहे ना मी औक्षण केलं.
आणि अशा प्रकारे आमचा हा आज दीपपूजनाचा कार्यक्रम सुफळ संपूर्ण झाला. तर या पद्धतीने मी आज माझं हे आषाढी अमावस्या दीपपूजनाचा दिवस साजरा केला. तर मैत्रिणींनो, असेच आपण नेहमी सण साजरे करू आणि माझ्यासोबत जोडून राहा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.